तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आज माझा व्लॉग येतोय, कारण की आम्ही आहे ना एका बिझनेसमध्ये गेलेलो आहे आणि तो बिझनेस आहे ना मी तुम्हाला थोड्या वेळातच सरप्राईज देणार आहे. आज मी आमच्या निहालच्या व्लॉग बर्थडे निमित्त व्लॉग करतोय. म्हणजे आमची सपना आत्या आहे ना, तिच्या त्या तिच्या मुलाचा फर्स्ट वाढदिवस आहे, तर आम्ही तिकडे चाललेलो आहे. पहिले तुम्हाला तो सरप्राईज दाखवतो, मग तुम्हाला डायरेक्ट करंजाड्याला जाताना भेटतो. चला आता आपण जाऊया आमच्या सरप्राईज म्हणजे आमचा बिझनेस खोललेला आहे ना तिथे. चला तर गाईज आता आम्ही आलेलो आहेत आमच्या बिल्डिंगच्या खालती. आता आम्ही जातो गेटवरती, तिथे आमच्या अनिल बाबा पण थांबलेले आहेत आणि जो तुम्हाला सरप्राईज दाखवायचा होता ना तो पण आता निघलेला आहे. मस्तपैकी ड्रेसिंग बिसिंग बघा कसली खतरनाक. तर चला गाईज आता आपण जाऊया गेटवरती. चलो तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे ओ एन जी सी गेटवरती. आमचे तुम्हाला बोलले ना आमचे अनिल बाबा येणार आहेत, तर गाईज आलेले आहेत हे आमचे अनिल बाबा, लोखंड काला घोडा. तर गाईज तुम्हाला बोलले ना आमचा बिझनेस आहे, तर काय नाही एवढा छोटासाच बिझनेस आहे. मग एकदा आम्ही एक छोटीशी वडापावची गाडी खोललेली आहे, Rajveer vada pav centre, O N G C गेटच्या समोर बघू शकता.
गर्दी गर्दी बघा,
हा पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या समोरच आमचा एक छोटासा बिझनेस आहे आणि बघू शकता
गर्दी.
गर्दी बघा गर्दी. तुम्ही पण या कधी आले ना गेट आमच्या ओ एन जी सी गेटवरती कालुंद्र्यामध्ये, तेव्हा तुम्ही पण या आमच्या इथे आणि वडापाव खाऊन जा. तर गाईज बघू शकता आमच्याकडे समोसे वडापाव मिळतील आणि भजे पण, कांदा भजी, समोसे, वडापाव, मिरच्या, हिरवीगार मिरच्या. तर चला गाईज आता आपण निघूया, जास्त टाइमपास नाही करायचा कारण की आपल्याला लवकर जायचं आहे आणि थोडीशी तयारी पण करायची आहे ना, आपल्या भाईचा बर्थडे आहे बरोबर. चलो गाईज आता निघूया आपण, जास्त टाइमपास नाही करायचा. चला तर गाईज आता आम्ही आलेलो आहेत करंजाड्याला केक शॉपवरती केक घ्यायला. आणि हा आहे ना आमच्या पप्पाच्या मामाचा मुलाचाच शॉप आहे. इथं तुम्ही या आणि खूप छान छान इथे केक मिळतात. तुम्हाला जर केक हवे असतील तर करंजाडे सेक्टर टू मध्ये येऊन केक घेऊन जावा. बघू शकता जगदीश केक हाऊस.
तर गाईस केक तर मी आता दाखवणार नाही, तो सरप्राईजच आहे. दोन सरप्राईज आता तुम्हाला बघायला मिळले. तर आता जाऊ आपण, केक घेऊ आणि मग डायरेक्ट जाऊ त्यांच्या घरी, सपना आता त्यांच्या घरी. चला तर गाईस केक वगैरे घेऊन आलेले आहेत आम्ही. बघू शकता बर्थडेचं डेकोरेशन बाहेर पण किती अच्छा चांगलं सजवलंय. बघू शकता मस्त फुगे वगैरे लावलेले आहेत. तर आता या आपण आतमध्ये जाऊया आणि आतमधलं पण तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. या गाईस बघू शकता आतमध्ये पण किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तर आमची सपना आता तुम्हाला दिसते का बघा, आणि निहाल पण बघा आणि आमचे काका पण बघा.
चल जाऊ, चल जाऊ, चल तिकडं.
चला आपण सपना आत्याची भेट घेऊया. या
थांब ना मग एक मिनिट थांब. हा, मग जाऊ दे, जा.
या बघू शकता आमचा निहाल मोठे.
ए इकडे बघ, इकडे बघ.
गाईस भेट वगैरे घेऊन आलेले आहे. आता बघू आता काय पुढचा प्रोग्राम आहे.
हो लाडक्या मनोहर या पप्पाचा लेक लाडका तो गुणाचा, लेक लाडका तो गुणाचा, लेक लाडका तो गुणाचा. त्याच्या सपना या मम्मीने केक भरविला प्रेमाचा, केक भरविला प्रेमाचा, केक भरविला प्रेमाचा. गणेश भाऊ केक भरवतय लाडक्या या भावाला, साईशा दीदी शुभेच्छा देते लाडक्या या भावाला. वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला, वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला, वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला, वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला.
To you. To you. ए निहाल, हे बघ, हे बघ काय निहाल, निहाल हे बघ. हा बोल निहाल, त्याचं नाव नाही का तुला? ओमू, ओमू.
Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, happy Birthday, happy birthday, Nihal.
Licence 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 नाही, लायसन्स. गाडीला नंबर प्लेट नाही, चालन.
आणि हेल्मेट पण नाही.
हेल्मेट पण नाही, चालन चालन पण भेटला ना माझ्या भाई. पैसे कुठे आहेत?
हो लाडक्या मनोहर या बाप्पाचा लेक लाडका तो गुणाचा, लेक लाडका तो गुणाचा, लेक लाडका तो गुणाचा. त्याच्या सपना या मम्मीने केक भरविला प्रेमाचा, केक भरविला प्रेमाचा, केक भरविला प्रेमाचा. गणेश भाऊ केक भरवतय लाडक्या या भावाला, साईशा दीदी शुभेच्छा देते लाडक्या या भावाला. वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला, वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला, वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा निहाल बाबू तुला, वाढदिवसाच्या लाभो शुभेच्छा.
Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, happy birthday, happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, happy birthday, happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, happy birthday, happy birthday, Nihal. Happy birthday, happy birthday, happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, happy birthday, happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, Nihal. Happy birthday, happy birthday, happy birthday, Nihal. Happy
तर काय सर्व सेलिब्रेशन वगैरे सर्व झालेलं आहे. आता आम्ही बसलेलो आहे जेवायला. जेवतो आणि मग लगेच तुम्हाला भेटतो. तुम्ही पण या जेवायला मस्त. तर सर्व जेवतोय तिकडे, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे व्ह्यू पण किती छान वाटतं बघा.
ते लादीचं काम चालू आहे ना.
तर काही सर्वजण जेवत आहेत, आता मी पण जेवतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो.
ई हा सर स्माईल.
आज आता तरी ब्लॉग बन.
आता आज झाला बर्थडे का आता आज आज
तर काही आता सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे, आम्ही जेवलो वगैरे, सर्वजण जेवली का? तर काही आता आम्ही जेवलेलो आहे, आता आम्ही निघतो घरी जायला. निहाल बाबूचं सेलिब्रेशनला आलतो आम्ही, बर्थडे सेलिब्रेशनला. आता आम्ही जातो घरी, कारण की जो मी मी तुम्हाला सरप्राईज दाखवलेला ना, तो आता आम्हाला लवकर सकाळचे खोलायला लागतो ना, वडापावची गाडी आहे तर नाश्त्यासाठी सकाळचे लवकर खोलायला लागतो ना, त्यामुळे पप्पाला आता जायचं आहे आणि आणि पप्पाला झोपायचं पण आहे, कारण की आमच्या पप्पाला आहे ना पाच वाजता उठायला लागतो. तर चला गाईज आता आपण निघूया घरी. चला आता स्वप्न आता बाय.
बाय.
तर गाईज हे बघू शकता, हे पण पाहुणे. बाय.
बाय.
तर guys
Bye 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 bye
bye bye bye bye bye bye
bye bye.
Bye कर, बाय कर मामाला, बाय कर.
तू तू कर तू कर तू कर तू आता त्याला करा.
बाय बाय bye कर.
bye bye.
हम्म.
बाय.
तर गाईज हा आहे आमचा वेदांश,
त्याचा पण हॅपी बर्थडे.
त्याचा पण परवा वाढदिवस आहे, तर आता तुम्हीच त्याला बोलून घ्या हॅपी बर्थडे. तर गाईज आता आम्ही निघतो घरी जायला. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.